उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी आज महायुतीचे मंत्री, आमदार आणि शासकीय अधिकाऱ्यांसाठी विशेष स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलंय. या स्नेहभोजनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे तसेच शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आमदार उपस्थित होते. बीडमध्ये जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे. आरोपीचा प्रत्यक्षरित्या संबंध आहे, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. घटना होऊन इतके दिवस झाले तरी सरकारने ठोस पावले उचललेली नसल्याची प्रतिक्रिया खासदार निलेश लंके यांनी दिली आहे. तसंच शरद पवार यांना भेटायला जाणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी माध्यमांना दिली.
बीडमध्ये जी घटना घडली ती अतिशय निर्दयी अशी घटना घडली. त्या घटनेच्या संदर्भात मी असो किंवा आमच्या पक्षातील इतर नेते मंडळी असो किंवा त्या भागाचे आमचे खासदार बजरंग बाप्पा, आम्ही संसदेमध्ये सुद्धा तो प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. अनेक मंत्र्यांना सुद्धा भेटून त्या बाबतीतली सर्व माहिती आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आज पवारसाहेब स्वतः, पवारसाहेब आणि आम्ही स्वतः त्या कुटुंबाला भेट देण्यासाठी जाणार आहे. बीड असो, परभणीला एक सूर्यवंशी कुटुंबातली घटना असो, त्या ठिकाणी जाणार आहे भेटण्यासाठी.
पवार साहेब असं म्हणाले की मी तिथे जाऊन जे वातावरण खराब झालंय ते चांगलं करण्याचा प्रयत्न करणार आहे. सरकार कमी पडलंय का या सगळ्या?
निश्चित एखादा व्यक्ती क्रूर पद्धतीने जर एखादी घटना त्याच्या हातून घडत असेल तर कधी कधी त्या भागामध्ये वातावरण एकदम दूषित झालेलं असतं. कारण आरोपीला ज्या घटनेमध्ये ज्यांचा प्रत्यक्षरित्या संबंध आहे त्यांना तर कारवाई झाली पाहिजे, त्यांना तर फाशीची सजा झालीच पाहिजे. पण त्याचबरोबरीने ज्या त्या बीड आणि त्या परिसरामध्ये जे वातावरण दूषित झालेले ते पण थोडं शांत झालं पाहिजे, त्यासाठी पवारसाहेब त्या ठिकाणी जाणार आहे.
पण मग सरकार कमी पडतंय का कुठं गृहमंत्रीच्या?
आणि काल अंबादास दानवे असं म्हणले की आम्ही वाल्मिक कराडचा पत्ता देतो त्या फार्म हाऊसवर आहेत का, सरकार त्यांना का अटक करत नाही, तुम्हाला का असं वाटतं?
निश्चित घटना होऊन इतके दिवस लोटले, तरी अद्यापपर्यंत सरकारने कुठला असा ठोस पाऊल उचललेला नाही. याचा अर्थ सरकार कुठेतरी कमी पडतच ना. कारण परभणीची घटना पाहिली असेल, बीडच्या घटना अशा अतिशय दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत.
धनंजय मुंडे तुमचे नेते होते, धनंजय मुंडे यांची दहशत आहे म्हणून तिथले सगळे आमदार विधानसभेत त्यांना विरोध करतायत असं त्यांचे समर्थक म्हणतायत. म्हणजे त्यांचं वर्चस्व मोडून काढायचे या आमदारांना, कारण त्यांना सहकार्य करत नाहीत असं आहे वाटतंय.
नाही, याला कुठला राजकीय रंग न देता ज्याचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कुणी त्याला पाठीशी घालीत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मग तो कुठल्या पक्षाचा नेता असो किंवा कुणी असो, ज्याचा प्रत्यक्ष संबंध आहे, ज्याने अप्रत्यक्ष ज्याचा त्या गोष्टीला आधार आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही आमची मागणी आहे आणि हीच प्रत्येकाची मागणी आहे.
मग हे जातीय तेढ निर्माण करणाऱ्यावरती कारवाई का होत नाही? गेले 6-7 महिने हेच सगळं सुरू आहे.
हे अनेक लोकसभेच्या निवडणुकीपासून पाहिलं, जातीय संघर्ष निर्माण होत आहे, ते कुठेतरी थांबला पाहिजे. जातीय संघर्ष थांबला पाहिजे आणि ज्यांचा या सगळ्या घटनेशी संबंध आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. आमचं तर म्हणणं आहे, इतका निर्दयी खून झालेला आहे तर ती फाशीचीच सजा झाली पाहिजे.
काल विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री असं म्हणाले की परभणीच्या घटनेवर माझं आणि बाळासाहेब आंबेडकरांचं बोलणं सुरू होतं, एवढी सगळी दंगल सुरू होती, एवढा सगळा जातीवाद सुरू होता, आता बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की कठोर कारवाई करा. मग त्या बोलण्यामध्ये काय पेटू द्यायचं सरकारचं काय होतं नेमकं, तुम्हाला काय वाटतं?
शेवट त्यांनी हाऊसमध्ये बोलणं आणि प्रत्यक्षरित्या काय घटना आहे याचा बराच अंतर असतो. त्यामुळे जर प्रत्यक्षरित्या त्यांनी त्या गोष्टीची सखोल अशी चौकशी केली पाहिजे.
पण दोन्ही राष्ट्रवादी एक आहेत का दोन आहेत तेच कळना झालंय सध्या.
नाही मग बाळा
सगळे एकमेकाला भेटायला ती लोकांच्या मनात थोडा संभ्रम निर्माण झाला.
राष्ट्रवादी एक का दोन यापेक्षा काही व्यक्तिगत संबंध असतात ना, राजकारण आणि व्यक्तिगत संबंध वेगळे असतात.
नाही, पण भविष्यात तुम्ही अजितदादा गटासोबत जाणार अशी चर्चा आहे सातत्याने, कारण भाजपला काय वन नेशन वन इलेक्शन साठी गरज आहे राष्ट्रवादीच्या खासदारांची. तुमची काय भूमिका असेल?
नाही, आमची भूमिका काय आहे यापेक्षा आमच्या पक्षाला नेते आदरणीय पवार साहेब आमचे नेते आणि मी त्या पक्षाचा एक छोटासा घटक असल्यामुळे त्या विषयावर माझ्यासारखा कार्यकर्ता कुठलं भाष्य करू शकत
नाही, वन नेशन वन इलेक्शन एक मिनिट, मला वन नेशन वन इलेक्शनला तुमचा पाठिंबा आहे की विरोध आहे स्पष्ट होत नाही, नेमकं काय भूमिका आहे
नाही, पण काही खासदार संपर्कात आहेत असं म्हणतात.
नाही, आमच्या पक्षाचा जी भूमिका ठरेल त्या भूमिकेशी आम्ही बरोबर असणार आहे.
जरा सांगा. मग काय पक्षाची भूमिका काय आहे?
शेवट आमच्या पक्षाचे नेते आम्ही संसदेमध्ये बसू त्या ठिकाणी आमच्या गटनेत्या आदरणीय सुप्रियाताई सगळे ती भूमिका ते त्यांचं ज्या गोष्टीला समर्थन असेल त्या समर्थनाशी आमचा पक्ष बरोबर असणार आहे.
मग त्या दिवशी मतदान झाले, तुम्ही कुठल्या बाजूने होते काय कळत नाही.
आम्ही इंडिया आघाडीच्या बाजूने होतो, इंडिया आघाडीच्या बाजूने होतो.
पण मग हे सगळ्या गोष्टी सुरू, तुम्ही दादांशी काय बोलले का? बोलणं झालं का? दादांनी तर चॅलेंज दिलं होतं तुम्हाला या सगळ्या प्रकरणानंतर.
काय नाही, निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीत ज्या काही गोष्टी झाल्या असतात त्या सोडून द्यायच्या असतात.
नाही, पण मग बोलले का दादांशी? काय बोलणं झालं का?
आपल्या मतदारसंघामध्ये नंतर आपण कामाच्या माध्यमातून आपण कामाला सुरुवात करायची.
शुभेच्छा दिल्या का तुम्ही उपमुख्यमंत्री?
दादा त्या दिवशी आदरणीय साहेबांच्या वाढदिवसाला दादा होते, भुजबळ साहेब होते, तटकरे साहेब होते, प्रफुल्ल पटेल होते. त्या दादांना शुभेच्छा द्या, मोठ्या साहेबांना शुभेच्छा द्यायला आले तेवढेच भेट झाली आमची.
पण मग भुजबळ साहेबांवर अन्याय केलाय का दादांनी असं वाटतं तुम्हाला?
निश्चित माझं ते एक म्हणणे, भुजबळ साहेबांसारखा एक धुरंधर नेता आणि ज्याने अनेक कालखंड या राज्यामध्ये संघर्ष उभा केला आणि एक धडाडीचा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे त्यांना संधी द्यायला पाहिजे होती, ही माझ्यासारख्या एका प्रामाणिक कार्यकर्त्याची इच्छा आहे.
पण मग अन्याय कोणी केला?
माझे तर म्हणणं आहे की आदरणीय भुजबळ साहेबांना एक चांगल्या ताकदीचं खातं, त्यांच्या सारख्या ताकदीचं खातं त्यांना मिळायला पाहिजे होतं. आम्ही तर कारण भुजबळ साहेबांची काम करण्याची मी पद्धत जवळून पाहिलेली आहे. एक तळागाळातला नेता म्हणून भुजबळ साहेबांकडे पाहिलं जात आहे.
नाही, पण अन्याय कोणी केला त्यांच्यावर?
त्यांच्या पक्षानेच केलं म्हणायचं ना,
नाही, दादांनी केला अंतर्गत काही
कारण आमचं तर प्रामाणिक म्हणणं होतं भुजबळ साहेबांना संधी मिळाली पाहिजे होती, कारण त्या आघाडीमध्ये भुजबळ साहेबांसारखा ताकदीचा नेता डावलल्याचं दुःख हे सर्वांनाच आहे.
म्हणजे भुजबळ साहेबांनंतर एक पण नेता नाहीये का एवढं ताकदीचं म्हणजे असं राष्ट्रवादी?
भुजबळ साहेब म्हणतायत
नाही, निश्चित भुजबळ साहेबांची काम करण्याची आम्ही पद्धत पाहिली होती, एकदम आणि स्पष्ट वक्ता, जे पोटात तेच होता असा असणारा नेता आणि काम करण्याची पद्धत चांगली आहे.
पण त्यांची नाराजी ही राष्ट्रवादीला,
अतिशय सर्वसामान्य लोकांना ताकद देण्याची पद्धत. आम्ही 5 वर्ष भुजबळ साहेबांबरोबर काम केलं विधिमंडळात. त्यांच्या खात्याचे कुठलं काम असलं तर करतो, पाहतो नाही, स्पष्टपणे लगेचच्या लगेच त्याला उत्तर.
पण त्यांची नाराजी ही राष्ट्रवादीला महागात पडेल असं दिसतंय का? जे चित्र सध्या दिसतंय ते पाहिलं तर.
आता आता ते पाहू आता काय होते, आगे क्या क्या होता है देखेंगे.
पण येतील पवार साहेबांकडे येतील वाटतं?
भुजबळ साहेब आणि असंही
सगळ्याच गोष्टीवर आपण का बोलायचं?
नाही, पण पवार साहेबांकडे येतील का भुजबळ साहेब?
कसं असतं, आपण ज्या गोष्टींचा माझा त्यांच्याशी कुठला संपर्क नाही, माझा कोणाशी काही या बाबतीत संपर्क नसल्यामुळे मी का बोलायचं, बरोबर.
कल्याणमध्ये मोठा अनर्थ टळलाय. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस पोलिसांनी थांबवली. रस्त्यावर बस वेडीवाकडी जात असताना वाहतूक पोलिसांना याचा संशय आला. बस चालक मद्यधुंद अवस्थेत बस चालवत होता. बसमध्ये 26 विद्यार्थी यावेळी होते. वाहतूक पोलीस सुरेश पाटील यांच्या सतर्कतेमुळे या 26 विद्यार्थ्यांचे प्राण वाचलेत.
माननीय DCP Shri Pankaj Shirsat sir यांच्या आदेशान्वये सध्या ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक पॉईंटवर अंमलदार नेमलेले असून त्यांना सूचना दिलेल्या आहेत की दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या यांच्यावर कारवाई करायची आहे. त्या अनुषंगाने आज सायंकाळी सुभाष चौकात सुरेश पाटील म्हणून पोलीस हवालदार ड्युटीस असताना एक बस वेड्यावाकड्या पद्धतीने जात असताना त्यांना आढळून आली, म्हणून त्यांनी ती बस थांबवली. बसच्या ड्रायव्हरला नाव विचारलं असतं त्याच्या तोंडाचं त्याने नाव सांगताना तोंडाचा वास आला त्याचा दारू पिल्याचा, म्हणून बस बाजूला घेतली आणि बसमध्ये जाऊन पाहिले असता बसमध्ये एकूण 26 विद्यार्थी, लहान लहान मुलं आहेत, 7, 8, 10 वर्षाची मुलं आहेत. ती मुलं जग्गू अकॅडमी, फुटबॉलची अकॅडमी आहे उल्हासनगरला, त्यांच्या मार्फतीने खाजगी वाहनाने ते विरारला चालले होते फुटबॉल खेळण्यासाठी. तर आमच्या हवालदारांनी ती गाडी बाजूला घेतली. विद्यार्थ्यांना सांगितलं की गाडी पुढे जाणार नाही, तुमचा ड्रायव्हर खूप दारू पिलेला आहे, मोठा अपघात होऊ शकतो, त्याच्यातून मोठी कॅज्युअल्टी होऊ शकते. करिता ती गाडी आम्ही दुर्गाडी चौकीला जमा केलेली आहे. विद्यार्थ्यांना पर्यायी व्यवस्था करून दिलेली आहे घरी जाण्यासाठी आणि ड्रायव्हरवर ड्रंक अँड ड्राईव्हची केस करण्यात आलेली असून बसच्या मालकाला बोलवण्यात आलेले आहे व पुढील कारवाई करीत आहोत.
चेंबूर वाशीनाका कुकरेजा कंपाऊंडमधील चौथ्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये आग लागल्याची घटना समोर आली आहे. गॅसचा बाटला लीक झाल्याने हा स्फोट झाला. आग लागल्यानंतर काही वेळातच RCF police ठाण्याचे वरिष्ठ राजेश कुमार घाटे व अग्निशमन दलाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली. आगीत अडकलेल्या सर्वांची सुखरूप सुटका करण्यात आली. या आगीच्या घटनेत अडकलेल्या 6 जणांना पोलिसांनी सुखरूप बाहेर काढलं, तर एक महिला या घटनेत जखमी झाली आहे.
पुण्यातील बहुप्रतीक्षित भीमथडी जत्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. भीमथडी जत्रेत ग्रामीण जीवनशैली, खाद्य संस्कृतीचा आनंद पुणेकरांना घेता येणार आहे. ग्रामीण जीवनाचं हे प्रदर्शन आजपासून सिंचन नगर येथील कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर ग्राउंडवर आयोजित करण्यात आले. 25 डिसेंबर पर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. ग्रामीण कारागीर व उद्योजकांना शहरी प्रेक्षकांशी जोडण्याची परंपरा कायम ठेवत ही जत्रा सगळ्यांचे स्वागत करायला सज्ज झाली आहे. सकाळी 10 ते रात्री 10 दरम्यान हे प्रदर्शन सुरू राहणार असून पुणेकरांना ग्रामीण कारागीर व नाविन्यपूर्णतेचा अनुभव घेण्याची अनोखी संधी या प्रदर्शनात मिळणार आहे.
गेले 18 वर्ष पुणेकरांनी मनापासून प्रेम या भीमथडी जत्रेवरती केलेलं आहे. यावेळची भीमथडी जत्रा ही कैलासवासी आप्पासाहेब पवार यांना आपण समर्पित केलेली आहे. त्या माणसाने आयुष्यभर केलेलं शेती, शेतकरी आणि कृषी आणि शिक्षण यासाठी केलेलं काम आणि सहकार क्षेत्र, तर त्यांना 25 वर्ष होतात आहेत पूर्ण. त्यामुळे ही भीमथडी आप्पासाहेबांना आणि कृषीला आपण समर्पित केलेली आहे. यावेळेला 325 स्टॉलची भीमथडी जत्रा आहे. त्याच्यामध्ये कृषीचे 26 स्टॉल आहेत. महिला बचत गट आले त्या सगळ्या 18 जिल्ह्यातून आलेल्या महिला बचत गट आहेत आणि फूड फेस्टिवलमध्ये जवळपास 87 स्टॉलची आमची खाद्य महोत्सव आहे तिथे. आणि कृषीशी निगडीत मधमाशी हा एक जो कीटक आहे आपला, त्या मधमाशीवर आम्ही बारामतीला आपली संस्था खूप मोठं काम करते, कारण मधमाशी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच माणूस जिवंत राहील असं खरं तर आहे. एवढासा छोटासा कीटक पण त्याचं माणसाच्या आयुष्यामधलं महत्त्व खूप आहे. तर त्याच्यावर आपण शेतकऱ्यांच्या स्टॉलच्या तिथं आपण त्याचा डिस्प्ले लावला आहे आणि मधमाशीची सगळी माहिती आपण तिथं पुणेकरांसाठी तिथं अवेलेबल केलेली आहे. त्यामुळं 325 स्टॉलची 18 जिल्ह्यातून 12 राज्यातून आणि पारंपरिक कला आणि कलाकारांना घेऊन ही भीमथडी जत्रा एका नव्या रूपामध्ये, एका नव्या ढंगामध्ये पुणेकरांच्या सेवेसी आलेली आहे. त्यामुळे माझं पुणेकरांना आव्हान राहील, मेट्रोचं कामं चालू आहेत, बरेचसे रस्ते वन वे केलेले आहेत, फिरवलेले आहेत, पण तुम्हाला यायचं आहे आणि शनिवार आणि रविवार आणि शेवटचा दिवस मंगळवार या 3 दिवशी ॲग्रिकल्चर कॉलेजचं जे मेन गेट आहे ते गेट आपण भीमथडी जत्रेला येणाऱ्या लोकांसाठी आपण ओपन करतोय आणि त्यांची सगळी सोय आपण करतोय की जी गैरसोय होतीये वन वेमुळे ट्रॅफिकची, तर ती आपण लोकांना यायला मिळावं त्यासाठी शनिवार, रविवार आणि मंगळवार या 3 दिवशी ॲग्रिकल्चर कॉलेजच्या मेन गेटमधून आपण लोकांना तिथून भीमथडी जत्रेसाठी आपण त्यांना सोडायची व्यवस्था केलेली आहे. यावेळचं विशेष आकर्षण म्हणजे कृषीशी निगडीत जे काही स्टॉल आहेत त्याच्यामध्ये जे आहे नामांकनवाले जे शेतकरी आलेले आहेत त्यांचा सर्टिफाईड माल इथं आलेला आहे. खूप चांगलं काम आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी करतात, ते शेतकऱ्यांच्या कंपन्या करतात आहे, तर त्यांना आपण थोडासा या भीमथडीच्या माध्यमातून, आप्पासाहेबांच्या माध्यमातून त्यांना हायलाईट करतोय आपण इथे. तेलंगणा आले यावेळेला, तेलंगणा राज्यातून काही महिला बचत गट आलेले आहेत आणि नाविन्यपूर्ण स्टॉल आहेत त्यांचे, त्याच्यामध्ये जेवणाचा पण स्टॉल आहे त्यांचा. त्यामुळे तेलंगणा हा एक मेन आकर्षण आहे यावेळच्या जत्रेमध्ये.
पुढच्या 5
नाही, एकतर निमंत्रणं सगळ्यांना दिलेली आहेत आपण, पवार साहेब तर येतातच आणि पवार साहेब आता मला माहिती नाही, आपलं अधिवेशनला ज्या दिवशी हे असेल त्या दिवशी साहेब येतील.
पवार कधी येते?
साहेबांची एक चक्कर भीमथडीमध्ये असते. बाकी Political सगळ्या लोकांना आपण निमंत्रणं दिलेली आहेत. अधिवेशन आणि ह्या सगळ्या ह्याच्यातनं ज्याला जसे जसे वेळ होतील तसे तशी सगळी लोकं इथं भीमथडीला येतात, कारण भीमथडीला कुणाचंही वावडं नाही आहे. सर्वांनी यावं, सर्वांनी मजा करावी, आनंद घ्यावा, आमच्या महिलांचे प्रॉडक्ट खरेदी करावे, जेवावं, त्यांना 2 पैसे मिळावेत, या पलीकडं माझं काही हे नाही आहे. त्यामुळं भीमथडी जत्रेमध्ये Political वातावरण काहीच नाही आहे.